अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघ बघा आपली अंघोळ झाली, आपले स्नान झाल्यानंतर आपण काही कामे करायची आहे मित्रांनो. हे बघा, हे आपण रोज सकाळी जर अशा नीती नियमाने जर एका मनोभावे चित्तेने जर आपण हे कामे केली मित्रांनो, आपल्याला कधीही कधीही पैशाची कमी पडणार नाही मित्रांनो. आपल्याकडे पैशाचा पाऊस राहील मित्रांनो. फक्त आणि फक्त आपण आंघोळ केल्यानंतर हे एकदम नीतिनियमाने आपल्याला कामे करायचे आहे, एकदम प्रामाणिकपणाने आपल्याला हे कामे करायचे आहे मित्रांनो. एकदम श्रद्धेने हे कामे आपल्याला आधी करायची म्हणजे करायचीच आहे. बघा मित्रांनो, आपण स्नान केल्यानंतर किंवा आंघोळ केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपण घरी आंघोळ केल्यानंतर आपले वास्तुशास्त्राची कामे करायची आहे मित्रांनो. आपला अनेक फायदे आपल्याला होणार आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता पडणार नाहीच नाही, पण आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा हमे आपल्या घरामध्ये रोज आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा टिकेल मित्रांनो. आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल, आपल्या घरामध्ये कुठली नाही अडचण, कुठल्याही समस्या आपल्या घरामध्ये राहणारच नाही आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला हे कामे करायचे आहे मित्रांनो. अंघोळ केल्यानंतर सकाळी सकाळी हे बघा, पहिले काम आपल्याला काय करायचं आहे हे बघा, अंघोळ केल्यानंतर अंघोळ केल्यानंतर आपल्याला वास्तुशास्त्राने सांगितलेली आहे मित्रांनो हे कामे. जीवनात आर्थिक लाभ होईल मित्रांनो, सकारात्मकता ऊर्जाचा प्रवाह होईल मित्रांनो, सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढेल. हे बघा, हिंदू धर्मामध्ये लोक सकाळी स्नान करून आपल्या पूजा पूजा नियमाची देवाची पूजा करतात. सकाळी अंघोळ केल्यानंतर ह्या गोष्टी केल्याने तर आपले आर्थिक फायदे तर होतीलच मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे हे बघा, सकाळी उठल्याबरोबर आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. बघा मित्रांनो, गंगाजल शिंपड शिंपडायचं आहे, हे खूप शुभ आहे मित्रांनो. यामुळे घरात सुख सुख शांती आणि समृद्धी टिकून राहते मित्रांनो. आर्थिक नुकसान सुद्धा होत नाही मित्रांनो. आपल्याला काय कामे करायचे आहे, सकाळी उठल्यानंतर गंगाजल संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचे आहे. घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा राहील, सुख शांती राहील, टिकून राहील, घरामध्ये आर्थिक लाभ होईल मित्रांनो, नुकसान होणार नाही. आणि दोन नंबरचे काम आपल्याला काय करायचे आहे बघा, सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला हळदीचे हळदीचे पाणी करायचे आहे मित्रांनो. पाणी करायचे आहे ते सुद्धा आपल्याला संपूर्ण घरावरती संपूर्ण घरामध्ये आपल्याला ते पाणी शिंपडायचे आहे. बघा मित्रांनो, अंघोळी झाल्यानंतर दुसरे काम करायचे काय आहे, हळद घ्यायची आहे थोडी, त्यामध्ये थोडे पाणी टाकायचे आहे आणि ते पाणी पाणी सहसा पाणी न घेताना गोमित्र असले तर खूप चांगले आहे मित्रांनो. हे बघा, सॉरी, इथे आपल्याला गोमित्र घ्यायचं आहे, गाईचं गोमित्र, त्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे मित्रांनो आणि ते सुद्धा संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. या यामुळे सकारात्मकता ऊर्जा घरामध्ये येईल मित्रांनो, नकारात्मकता ऊर्जा निघून जाईल मित्रांनो. आणि हे बघा आपल्याला काय करायचं आहे, हे बघा सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर घरामध्ये मिठाचे पाणीसुद्धा शिंपडायचे आहे मित्रांनो. मिठाचे पाणी म्हणजे हे बघा एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आहे मित्रांनो आणि घरामध्ये शिंपडायचे आहे. आणि दर दर गुरुवारी आपल्याला फरची मिठाच्या पाण्याने पुसायची आहे आणि मिठाचे एक ग्लासभर पाणी मिठाचे पाणी तयार करायचं आहे. संपूर्ण घरामध्ये बाहेर अंगण्यावरती आपल्या उमरट्यावरती शिंपडायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि सकाळी उठल्यानंतर दररोज स्नान अंघोळ केल्यानंतर आपल्याला तुळशीच्या रोपाची पूजा करायची आहे मित्रांनो. तुळशीच्या रोपाची पूजा करायची आहे आणि तिला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे मित्रांनो. यामुळे घरात सुख शांती राहील टिकून मित्रांनो, भगवान विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा राहील. आणि आपल्याला दुसरे काम जे आहे मित्रांनो, अंघोळ केल्यानंतर गाईची पूजा करायची आहे, तिला गूळ आणि एक पोळी खायला द्यायची आहे मित्रांनो. हे बघा, हे छोटे छोटे कामे करून बघा मित्रांनो, आपले आयुष्य सुधरेल, आपले आयुष्य बदलून जाईल मित्रांनो. आपल्या घरामध्ये इतका पैसा येईल, इतकी सुख समृद्धी येईल, या घर यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमी पडणार नाही मित्रांनो. हे छोटे छोटे कामे आपल्याला आवर्जून आवर्जून करायचे आहे मित्रांनो. करून बघा, आपले आयुष्य बदलून जातील, आपले आपल्या जीवनातील संकट संकष्ट संकट आहे ते संपून जाईल मित्रांनो. आपल्या जीवनामध्ये समस्या आहे त्यासुद्धा संपून जाईल मित्रांनो. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास.